आहे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे एक गाणं. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. नका ताण घेऊ, नका उदास राहू, काम करा रे, कष्ट करा रे, नका आळस करू. जीवन जीवन काम कष्टांनी सुखी आनंदी करा रे. जीवन जीवन काम कष्टांनी सुखी आनंदी करा रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. प्रेम करा रे, शुद्ध प्रेम करा रे, प्रेम करा रे, शुद्ध प्रेम करा रे. तिरस्कार नका करू, सर्वांवरती तुम्ही प्रेम करा रे. चांगला विचार करा रे, नका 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 वाईट विचार करू रे. चांगला विचार करा रे, नका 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 वाईट विचार करू रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. गोड गोड बोला रे, छान छान वागा रे. गोड गोड बोला रे, छान छान वागा रे. नका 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 कोणाचं मन दुखू रे, जीवन एकदाच मिळते. नका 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 हेवा देवा करू रे, तर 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 मिळून मिसळून वागा रे. नका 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 हेवा देवा करू रे, तर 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 मिळून मिसळून वागा रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. समाधान ठेवा रे, सतर्क सतर्क नेहमी सतर्क राहा रे. समाधान ठेवा रे, सतर्क सतर्क नेहमी सतर्क राहा रे. लालच नका करू, हाव नका करू, लालच नका करू, हाव नका करू. नका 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 दुष्ट विचार करू रे, नका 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 दुष्ट विचार करू रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. जीवन आहे किती किती सुंदर, मस्त मस्त फार फार सुंदर. जीवन आहे किती किती सुंदर, मस्त मस्त फार फार सुंदर. मिळते एकदाच ते, येते एकदाच ते, जगा आनंदाने प्रेमाने. नका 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 हे अनमोल जीवन संपू रे, नका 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 आत्महत्या करू रे. नका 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 हे अनमोल जीवन संपू रे, नका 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 आत्महत्या करू रे, आत्महत्या करू.